नमस्कार. आजचा विषय घर बसल्या भाषण कसं शिकावं. पहा, अनेक लोकांना भाषण तर शिकायचं आहे, माझ्याकडं तर येता येत नाही किंवा आमच्या कुठल्या प्रशिक्षण वर्गात येणं त्यांना त्यांच्या वेळेच्या बिझी शेड्यूलनं जमत नाही. मग घर बसल्या काय करावं, घर बसल्या भाषणाची तयारी कशी करावी हे मी सांगायला हवं असं अनेक लोकांना वाटत होतं. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी घर बसल्या कसं भाषण शिकावं, घर बसल्या भाषणाची तयारी कशी करावी याची माहिती सदरील व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, काळजीपूर्वक ऐका आणि असे वेगवेगळे विषय भाषणासंदर्भात मी तुम्हाला नेहमी देत राहतो, म्हणून चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि हो, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर तुमच्या कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंट मला बळ देतात, अनेक व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रेरणा देत असतात. घर बसल्या भाषणाची तयारी कशी करावी? हो, भाषणाची तयारी घरीसुद्धा करता येते, घर बसल्या सुद्धा भाषण शिकता येतं. भाषण शिकण्यासाठी काही प्रशिक्षणाला गेल्यानंतर तर त्याचा खूप मोठा फायदा होतोच होतो, शंभर टक्के होतो. पण तुमचं जाणंच होत नाही ना कुठल्या प्रशिक्षणात किंवा आमच्याकडं प्रशिक्षणाला येताच येत नाहीये, अशा लोकांसाठी काय काय करावं घरी भाषण शिकण्यासाठी, नेमकं काय काय केलं पाहिजे घरी? पहिली गोष्ट, वाचन. वाचलेलं जशाला तसं पाठांतर नको आहे. म्हणजे कुठलं तरी वाचणं आणि मग ते पाठ करणं आणि मग ते भाषणात बोलणं, याला भाषण म्हणायचं नाही. वाचलेलं समजून घेणं, समजून घेतलेलं तुमच्या मेंदूमध्ये ते फिल्टर होतं, म्हणजे काळजीपूर्वक समजून घेणं आणि मग ते तो प्रसंग तुम्ही वाचलेला अथवा तुम्ही ऐकलेला तो मनानं सांगता येतो का याचा ट्राय करणं. कुठलाही प्रसंग असू द्यात किंवा कुठलाही मथळा तुम्ही वाचलेला मथळा असू द्यात, तो वाचल्याच्या नंतर समजून घ्यायचा. समजून घेतल्याच्या नंतर पंधरा वीस मिनिटाचं वाचन झालंय तुमचं किंवा दहा पंधरा पानाचं वाचन झालंय तुमचं किंवा पंधरा वीस मिनिट तुम्ही ऐकलेलं आहे, तर ते पंधरा वीस मिनिट ऐकलेलं तुम्हाला पाच मिनिटात सांगता आलं पाहिजे. किंवा तुम्ही एक अर्धा तास वाचन केलं तर अर्धा तास वाचन केलेलं तुम्हाला चार पाच मिनिटात ते मांडता आलं पाहिजे.
तुम्ही काय काय मांडू शकता, तुम्हाला जेवढं आठवल तेवढं, जशास तसं नाही, ते तुमच्या भाषेत सांगायचं आहे. म्हणजे लहानपणी आपण एक तृतीयांश सारांश सांगत होतो, आपल्याला गुरुजी सांगायचे पहा या गोष्टीचा किंवा या धड्याचा या पाठाचा एक तृतीयांश सारांश मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जेवढं जमतंय तेवढं थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न ते करायचा, एकट्यानं रूम बंद करून. बघा, वाचा, समजून घ्या, समजून घेतलेलं किती सांगता येतं याचा सराव करा. लोक तुमच्या समोर आहेत असं इमेजिन करा आणि बोलायला लागा. आता हे झालं वाचलेलं, ऐकलेलं समजून घेणे आणि समजून घेऊन ते बोलणे, हा एक भाग. दुसरा भाग, तुम्हाला जे वाचलेलं आहे, जे ऐकलेलं आहे त्याचं मनन करणे. मनातच, हो, भाषणाची तयारीच माणूस मनात करत असतो. मनात केलेलं भाषण, मनात केलेली तयारी तुम्हाला रणात भाषण करताना उपयोगाला येईल. मनात तुमची झालेली तयारी रणात उपयोगाला येईल, म्हणजे तुमच्या प्रत्यक्ष स्टेजवर तुम्हाला ती मनातली तयारी उपयोगाला येणार आहे. मनानं हारलात की हारलात आणि मनानं जिंकलात की जिंकलात. मन के हारे हार है, मन के जीते जीत, कहे कबीर गुरु पाइये मनही के परतीत. मनानं जिंकला तो जिंकला, आणि जो माणूस मनात जिंकला तो माणूस रणात जिंकला. म्हणून माणसानं मनात जिंकलेलं पाहिजे. माणसं मनानं जिंकले की रणात जिंकले ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून भाषणाची तयारी मनात करायची आहे. मुळात भाषणाचा जन्मच मनाच्या गाभाऱ्यात होतो. भाषणाचा जन्म कुठं होतो? मनात. म्हणजे मनात विचार येतो, आलेला विचार प्रकट करणे म्हणजे भाषण. भाषण म्हणजे काय? व्यक्त होणे. मग तुमचे विचार तर तुमच्या मनात आले पाहिजे. आले मनात आलेल्या विचाराची मांडणी करणे, सूत्रबद्धपणे तुमच्या एका कागदावर मांडणी करून घ्या, त्याचे शॉर्टमध्ये मुद्दे काढा आणि मग ते बोला. मग हे सगळं घरी तुमच्या रूममध्ये श्रोते आहेत, लोक आहेत असं समजून बोलायला लागा. समोर लोक आहेत असं समजून बोलायला लागा. जुने लोक पहा, शेतात जाऊन सराव करायचे, दूर डोंगरावर जाऊन सराव करायचे. आता सराव करण्यासाठी दूर डोंगरावर जाऊन एकट्यानं घरीच तयार सराव करण्यासाठी ते वातावरण नसतं बऱ्याच लोकांना. म्हणजे रूममध्ये सुद्धा जर सराव करायला लागलो तर त्याचा आवाज मोठा काढावा लागतो. आवाजाचा सराव करण्यासाठी तुम्हाला मोठ्या आवाजात बोलावं लागेल आणि मोठ्या आवाजात बोललात तर मग ते घरच्या इतर सदस्यांना त्याचा त्रास होईल, डिस्टर्ब होईल आणि मग किंवा लोकांकडून तुम्ही डिस्टर्ब व्हाल.
तुम्ही डिस्टर्ब व्हाल किंवा तुम्ही लोकांना डिस्टर्ब कराल, म्हणून एकांतात तुमचा आवाज बाहेर जाता कामा नये, बाहेरचा आवाज मध्ये येता कामा नये, मग तुम्ही एकांतात चांगली तयारी कराल. आता हे वातावरण बऱ्याच लोकांना नसतं आणि आवाजाचा सराव या सगळ्याच गोष्टी करणं शक्य नसतं, म्हणून अशी लोकं आमच्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात येतात, प्रचंड सराव करतात. म्हणूनच पुणे, मुंबई, नाशिक, नगर, संभाजीनगर, बीड या शहरामध्ये मी माझ्या शाखा याच्यासाठी सुरू केल्या. पुढं ऐका, भाषण हे मनात जन्माला येतं. मनातलं भाषण तुम्हाला व्यक्त करायचं आहे. भाषण म्हणजे विचार. अगोदर काय काय विचार सुचतायत तुम्हाला त्या विषयासंबंधित त्याची मांडणी करा. तुम्ही काढलेले विचार भरपूर असतात हो, त्याची छाटणी करा. काय सांगायला नको या या मी काढलेल्या विचारांपैकी काय विचार वगळायचे ते वगळा आणि पाच मिनिटाचं सात मिनिटाचं भाषण ठरवा. मनानं, पाठ करून नाही, मनानं ठरवा आणि मग ते भाषण पब्लिकमध्ये करा. तुम्हाला जे भाषण पब्लिकमध्ये करायचं आहे ते शंभर वेळा घरी करा, किमान पन्नास वेळा तरी कराच. जेवढं जास्त वेळा तुम्ही ते भाषण घरी कराल, परत घरी करताना असंही नाही की जशाला तसं शब्दाना शब्द तोच आला पाहिजे, नाही नाही, शब्दाना शब्द तोच नाही. एखादं उदाहरण आहे तर ते उदाहरण सांगता आलं पाहिजे, शब्दाना शब्द तोच नाही. सुरुवात, शेवट, मधले स्लोगन, चारोळ्या हे मात्र शब्द ना शब्द तेच येऊ द्या. जे पाठांतराचा भाग आहे, जो पाठांतराचा भाग नाही, जे तुम्हाला बोलायचंय, ज्या तुमच्या भावना आहेत त्या व्यक्त करा. त्याच भावना शंभर वेळा व्यक्त करा. कदाचित त्या वेगवेगळ्या शब्दात येतील, त्याची वेगवेगळी वाक्यरचना असेल. कधी कुठल्या भाषणात काही आठवण, कधी कुठल्या भाषणात काही आठवणार नाही, हे होणारच आहे. पण तरी बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा. पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ भाषणं करा, वेगवेगळे येतील, काही विसरल, काही आठवेल, काही होऊ द्या, पण तुम्ही मात्र पन्नास साठ भाषणं किमान करत राहा, कारण हे भाषण इथं केलेलं तिथं कामाला येणार आहे, इथली तयारी तिथं कामाला येणार आहे आणि तुमची परिपूर्ण तयारी होईल. मग तुम्ही तिथं बोलण्यासाठी घाबरणार नाहीत, कारण तुमची तयारी प्रचंड झालेली आहे. आणि तयारी भरपूर झाल्यानं आत्मविश्वास वाढतो, कारण आत्मविश्वास हा तयारीवर सुद्धा डिपेंड आहे. राहिला प्रश्न तुम्ही नवखे आहात म्हणून जी भीती आहे, मग तुम्ही नवखे आहात तर जास्त वेळाचं भाषण अजिबात करू नका, भाषण कमी वेळाचं करा आणि तेच रिपीट रिपीट करा. असं तुम्हाला सहज आल्यासारखं वाटेल, कदाचित ते पाठ सुद्धा होऊन जाईल, पण पाठ करू नका. व्यक्त व्हायचंय हे लक्षात ठेवा. भावना व्यक्त करायच्यात आणि त्या बॉडी लँग्वेज सहित आल्या पाहिजे.
हावभावासहित आल्या पाहिजे. मग सगळं बॉडी लँग्वेज आहे, चेहरा आहे, डोळे आहे, कपाळ आहे, कपाळावरल्या आट्या आहेत आणि संपूर्ण बॉडीचं एक्सप्रेशन आहे. हे सगळं घरी तयार करा, घरी सराव करा आणि मग हेच भाषण तुम्ही पब्लिकमध्ये करा. वेगवेगळे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण लोणावळ्यात होतं, प्रत्येक महिन्याला होतं, महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होत असतं. तुम्ही कुठल्याही महिन्यातली बुकिंग आजच करून ठेवा अथवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं खूप नामांकित भाषण कला शिकवणारं पुस्तक आहे, ते पुस्तक घरबसल्या मागवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.